स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये, सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो आज मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. आपण बिर्याणी बनवणार आहे. आज घरी बिर्याणी बनवायची आहे, कारण की दहा दिवस गणपती बाप्पा होते मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नॉनव्हेज पूर्णतः बंद होतं. आपण गणपतीमध्ये नॉनव्हेज वगैरे खात नाही आणि आपण ह्या वर्षी गणपती बाप्पा बसवले होते, त्याच्यामुळे ना नॉनव्हेजचा काही विषय नव्हता दहा दिवस. त्याच्यामुळं आता गणपती बाप्पा पण गेले त्यांच्या घरी. म्हटलं मग आज कसं म्हटलं बिर्याणी बनवू म्हटलं, आहे का नाही. नॉनव्हेज बऱ्याच दिवसात खाल्लं नाही आणि आपल्याला राहत नाही मित्रांनो नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय. कसं सवय आहे आपल्याला पहिल्यापासून खायची, त्याच्यामुळं मला लागतंच आठवड्यातून एकदा तरी खाल्ल्याशिवाय आपल्याला होत नाही. कारण की सगळ्या घरा घरामध्ये असतं आमच्या, आणि कसं आदिवासी म्हटलं आम्ही नॉनव्हेज खा खाल्ल्याशिवाय तर आपल्याला होतच नाही, मासे वगैरे. चला तर तुम्हाला रेसिपी दाखवायची मित्रांनो. घरातच आपण बिर्याणी बनवणार आहे, ती पण दम बिर्याणी बनवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य काय काय लागते ते दाखवतोच मित्रांनो. व मम्मी त्यांना वळणला गेलेली ना, त्याच्यामुळं आप घरी आपण फक्त तिघंच आहे, आपलं माझं बाळ वर्षा आणि मी. चला तुम्हाला दाखवतो मग काय काय लागतंय त्याला, त्याच्यासाठी मसाले वगैरे. तर चला मग बघू घेऊ बघून घेऊ आपण. बघा मित्रांनो, आपण कांदा टमाटर परतून घेतलेला आहे मित्रांनो तेलामध्ये. हे बघा कसं बनवून घेतलं आहे आधी, कारण की हे जर याचे आपल्याला गिरवी बनवायची असते, बारीक असं कट करून घेतलं टमाटा कांदा. आणि ह्या बघा इकडं तांदूळ मित्रांनो आपण आहे ना बॉईल करून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये ना मीठ पण टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. एक चमचा आहे ना मीठ टाकून घेतलं. हे बघा तेजपत्ता, हे फुल आहे मित्रांनो, हे मसाल्यातलं फुल आहे, हा पण मसाला आहे. हे बघा इकडं इकडं पण तेजपत्ता दिसतोय तुम्हाला. आणि कसं आहे मित्रांनो, दोघंच होतो त्याच्यामुळं बजेटनुसार बनवलंय, जास्त काय बनवलं नाही. सर्वजण जर असले ना तर जास्त बनवतो आपण. आणि याला चांगल्यापैकी आधीच बॉईल करून घ्यायचं मित्रांनो आपण, मग नंतर तुम्हाला बा दाखवतोच बाकीची प्रोसेस. हे बघा, आणि थोड्याच वेळामध्ये दाखवतो तुम्हाला अजून काय काय करायचं आहे आपल्याला. मित्रांनो ते टमाटे आणि कांदा होता मित्रांनो, आपण ते परतून घेतलं होतं तेलामध्ये, त्याची आपण पेस्ट करून घेतली आता, कारण की पेस्ट केली त्याची कांद्याची वगैरे. आणि तुम्हाला बाकीचं पण दि दाखवतो काय काय मसाले वगैरे घेतले, तर चला बघू. हे बघा आधी तुम्हाला पेस्ट बनवून घेतले, हे कांदा आणि टोमॅटो त्याचं मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, त्याला गिरवी बनवली मित्रांनो आपण बिर्याणीसाठी. आणि हे बघा इथं चिकन आहे. चिकन चांग पहिलं तर प पाण्यामध्ये फ्रेश वगैरे करून करून घेतले, चांगलं धुवून घेतलं आहे दोन एक पाण्यामध्ये.
आणि आता याला मॅग्नेट करायचं आहे मित्रांनो. याला आहे ना मसाला वगैरे चांगला लागला पाहिजे असं चांगलं पेस्ट वगैरे करून घेऊ आपण त्याची. आणि त्याच्यात टाकलं काय काय आपण मित्रांनो, हे बघा धना पावडर आहे, हळद आहे, मीठ आहे आणि बिर्याणी मसाला आहे मित्रांनो. आणि लाल तिखट टाकलेलं आहे, आलं लसूण पेस्ट पण टाकलेली आहे. चवीनुसार सग सगळ्या गोष्टी टाकून घ्यायच्या, कारण की तुम्हाला जेवढे बजेट बनवायचं असेल माणसा माणसांना तेवढ्या तुम्ही मटेरियल पण टाकू शकता त्याच्यामध्ये. आपण याला आहे ना असं मॅग्नेट करू आणि त्याला चांगलं मुरायला ठेवून ठेवून देऊ मित्रांनो, कारण की जेवढं मुरल ना तेवढं ते चांगलं होत असतं. तर तुम्हाला दाखवतो त्यांना मॅग्नेट केल्यानंतर. हे बघा मित्रांनो, आता मॅग्नेट करतोय आपण. चांगल्या प प्रकारे त्याला आहे ना मसाला वगैरे पेस्टला म्हणजे पिसला आहे ना लागला पाहिजे अशा प्रकारे आपण त्याला एकदम हात मारून घ्यायचं त्याच्यामध्ये. दोन माणसासाठी एवढं बनवलं आहे आपल्याला, तुम्ही जास्त माणसं असेल तर तेवढं बनवू शकता, तसं काय नाही मित्रांनो. हे बघा हळद लसूण वगैरे आपण ते लसणाची पेस्ट वगैरे बनवली होती ना, ते चांगल्या पद्धतशीर त्यांना लागलं पाहिजे असं त्याला हात मारून घ्यायचा. हे बघा छानपैकी त्याला चिटकलाय मित्रांनो मसाला. लाई पण मसाला नाही टाकायचा मित्रांनो, गरजेपुरताच टाकायचा, जास्त पण काय चांगला नसतो मित्रांनो आरोग्यासाठी मसाला. बघा मित्रांनो, आपण मॅग्नेट करायला मटण ठेवलं होतं ना चिकन, त्याच्यामध्ये लिंबू पण टाकून घ्यायचं मित्रांनो, कारण की लिंबू चांग गरजेचाच असतो. हे बघा आपण पण सगळं लिंबू ना हा पिळून घेतले याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना चिकनचा वास वगैरे येत नाही. हे बघा इकडे कुकर ठेवला आहे आपण, वर गिरवी टाकली होती ना मित्रांनो, हे बघा गिरवी टाकून घेतली कुकरमध्ये. तर त्याच्यामुळे थोडे हे झाले ना मित्रांनो, ते थोडे गरम वगैरे परतून वगैरे झाले ना, तर नंतर काय करायचं आपल्याला, हे तांदूळ वगैरे ठेवलेत ना मित्रांनो, हे हे पण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि हे चिकन वगैरे पण टाकून घ्यायचं. तुम्हाला दाखवतोच, हे बघा गिरवी कशी टाकून घेतली कुकरमध्ये छानपैकी मस्त. त्याला थोड्या उकडी झाली ना मित्रांनो, तर लगेच आपण ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आपण ना ते बघा आता चिकन त्याच्यामध्ये ना टाकून घेऊ मित्रांनो गिरवीमध्ये, कारण की बराच टाईम झाला आहे आता. गिरवी आपण कुकरमध्ये टाकून, त्याच्यामुळे चिकन वगैरे टा त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे बघा मस्तपैकी. गिरवीचा छानपैकी वास येतोय मित्रांनो. हे बघा सगळं पेस्ट गिरवी ना चिकनला चांगली चिटकून बसली मित्रांनो. आता मध्ये त्याच्यामध्ये फक्त तांदूळ वगैरे टाकायचे आहे आपल्याला.
तर मित्रांनो, आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचेत. आणि ते अचानकमध्ये लाईट पण गेले मित्रांनो, कारण की आता तांदूळ आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि ते झालेलं आहे त्याच्या व्यवस्थित ज जसं पकायचं होतं तसं पकवून घेतलं आहे मित्रांनो. आता फक्त तांदूळ आपण त्याच्यात टाकू. हे बघा इकडं आपण उकळून घेतलेले तांदूळ मित्रांनो हे, आणि आता त्याच्यामध्ये टाकून घेऊ, कारण की लाईट गेली अचानक, त्याच्यामुळं थोडं अंधारच झाला आहे घरामध्ये. काय प्रॉब्लेम नाही तरी घेऊ आपण टाकून सर्व हळूहळू. हे बघा मित्रांनो, तांदूळ कुकरमध्ये टाकून घेतलेत मी, कारण की बाळ उठलं मित्रांनो झोप्यामधून, त्याच्यामुळे ते रडायला लागले. वर्षा गेली त्याला बघायला, मग मीच टाकून घेतले. आता ना आपण काय करू, झाकण आहे ना त्याला लावून घ्या असं. एकदा झाकण लावून घेतलं ना मग त्याला पाच दहा मिनटं ठेवून देऊ असंच दम द्यायला मित्रांनो. दम वगैरे बसला ना तर आपले होऊन जाईल बघ. लावता पण आहे ना. बघा आता दिलंय ठेवून, याला अर्धा एक तास ठेवावं लागणार आता दम एक दम द्यायला मित्रांनो. त्याच्यानंतर झाल्यावर दाखवतो तुम्हाला मी. बघा मित्रांनो, आता दम द्यायला ठेवलाय आपण मित्रांनो, कारण की हे बघा तवा आधी गरम करून घ्यायचा आणि तव्यावर कुकर ठेवायचा असतो मित्रांनो. आणि कमी कमी गॅस वर ठेवायचा, जास्त काय फुल एकदम गॅस करायचं नाही. आता हे पंधरा ते अर्धा तास जेवढा पिकत नाही ना तोपर्यंत ठेवू आपण, त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवतो, जास्त टाइम नाही लागणार तरी. तर मित्रांनो, आपला भात रेडी झाला आहे, दम बिर्याणी आपल्या गावठी पद्धतीमध्ये भात. <laughs> तर चला तुम्हाला दाखवतो आता कसा बनला आहे. आणि त्याच्यामध्ये कलर नाही टाकला मित्रांनो, तुम्ही कलर ॲड करू शकता. कसं आहे कलर घरी काय अवेलेबल नव्हता त्याच्यामुळे काय टाकला नाही मी. हे बघा भात कसा झालाय, त्याला आहे ना थोडं फिरून घेऊ. ते हे बघा गिरवी वगैरे ना सगळी खाली बसली मित्रांनो, आणि ते बघा सर्व खाली बसून गेली, त्याच्यामुळं काय आता हे बघा छानपैकी झालाय आपला गरमागरम. कसं बाळ पण येडवणी करतंय मित्रांनो, त्याला बघून स्वयंपाक करावा लागतोय. तर मित्रांनो कसे वाटले दम बिर्याणीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की करवा कळवा मित्रांनो. व जेवायला या मित्रांनो सर्व, आता जेवायचं जे आपल्याला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक फॉलो नक्की करा व सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. आपण भेटू एक पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र.